नमस्कार मित्रांनो, मी विभास कोलते स्वागत करतो तुमच्या आपल्या या आवडत्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅपिलरी टेक्नॉलॉजीज लिमिटेड या I P Oचा अलॉटमेंटचे चान्सेस या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा I P O कालच क्लोज झाला, इश्यूला चांगले सबस्क्रिप्शन देखील मिळाले, पण आता वेळ आहे अलॉटमेंटचे चान्सेस पाहण्याची. तुम्ही या I P Ola apply केले असेल तर तुम्हाला आता उत्सुकता लागली असेल की तुम्हाला यामध्ये अलॉटमेंट मिळेल का नाही, कारण की जी एम पीमध्ये देखील खूप चांगले इथे तेजी पाहायला मिळत आहे, रॉकेट बनत आहे याचं जी एम पी. व अनेकांना जाणून घ्यायचे आहे की मला अलॉटमेंटचे चान्सेस किती आहेत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अ, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, हे व्हिडिओला लाईक देखील करा. चला मग सुरू करूया. तर आपण मित्रांनो थोडक्यामध्ये त्याचं सबस्क्रिप्शन पाहूया. क्यू I B कॅटेगरीने सत्तावन्न पॉईंट तीस टाइम्स या इश्यूला सबस्क्राईब केले. खूप चांगले सबस्क्रिप्शन मिळाले क्यू I B कडून. तर की एक साथ अजून पण याच्यासोबत अजून दोन I P O मला वाटतं खुले होते. एक टेनोको म्हणून एक I P O खुला होता आणि अजून एक I P O Fujiyama power म्हणून एक I P O खुला होता. म्हणजे एक साथ तीन I P O आले, आले होते, तरी देखील क्यू I बीने ह्या कॅटे ह्या I P Ola सत्तावन्न पॉईंट तीस टाइम सबस्क्राईब केले. चांगले सबस्क्रिप्शन मिळाले इश्यूला. त्यानंतर एच एन I कॅटेगरीने sixty nine point eighty five म्हणजे ऑलमोस्ट सत्तर गुन्हा सबस्क्राईब केले. एच एन आयने देखील चांगला ब-, विश्वास या इश्यूला दाखवला. त्यानंतर बिग एच एन I कॅटेगरीने पंच्याऐंशी पॉईंट बेचाळीस टाइम सबस्क्राईब केले. बिग एच एन I मध्ये तुम्हाला माहिती असेल ते दा-, जे दहा लाखाच्या वरती बीड लावतात त्याला आपण बिग एच एन I बोलतो. तर बिग एच एन आयने देखील पंच्याऐंशी पॉईंट बेचाळीस टाइम सबस्क्राईब केला. जर तुम्ही बिग एच एन I मध्ये कॅटेगरीमध्ये लावला असेल तर तुम्हाला इथे सतरा पैकी एकाला इथे अलॉटमेंटचे चान्सेस आहेत. सतरा पैकी इथे एकाला म्हणजे चौतीस पैकी दोघांना इथे ह्या इश्यू मध्ये अलॉटमेंट मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही small H N I category पाहिली तर स्मॉल एच एन I category अडतीस पॉईंट बहात्तर टाइम सबस्क्राईब झाली. ह्या देखील, सॉरी स्मॉल एच एन आयने देखील इश्यूला चांगला प्रतिसाद दिला. स्मॉल एच एन I तुम्हाला माहिती असेल जे दोन लाख ते दहा लाख मध्ये बिल लावतात त्याला आपण स्मॉल एच एन I बोलतो. जर तुम्ही स्मॉल एच एन I कॅटेगरीमध्ये अप्लाय केला असेल तर तुमचे चान्सेस असे बनतात की सदतीस पैकी एकाला इथे अलॉटमेंटचे चान्सेस आहेत. सदतीस पैकी एकाला इथे अलॉटमेंटचे चान्सेस इथे दिसत आहेत. त्यानंतर, अ, आपण पाहूया Retail कॅटेगरी. Retail कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त ऍप्लिकेशन येतात, म्हणजे जास्त करून जे आहे ते माझे व्हिडिओ पाहणारे जास्त करून Retail कॅटेगरीज आहे. तर Retail कॅटेगरीने पंधरा पॉईंट पंच्याऐंशी टाइम्स या इश्यूला सबस्क्राईब केले, ऑलमोस्ट सोळा टाइम्स या इश्यूला सबस्क्राईब केला आपण बो-, बोलू शकतो. तर जर तुम्ही Retail कॅटेगरीमधून अप्लाय केलं असेल तर तुम्हाला इथे तेरा पैकी एकाला इथे अलॉटमेंटचे चान्सेस इथे बनत आहेत, तेरा पैकी एकाला.
कारण की रिटेलने देखील चांगला प्रतिसाद दाखवला, पण तेरापैकी एक टफ असणार आहे या इश्यूमध्ये अलॉटमेंट मिळवण्यासाठी. तर टोटल इश्यूला सबस्क्रिप्शन आहे बावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव, म्हणजे जवळपास त्रेपन्न गुणा हा इश्यूला सबस्क्रिप्शन मिळाले. खूप चांगले सबस्क्रिप्शन मिळाले. आता बारी आहे अलॉटमेंटची. अलॉटमेंट देखील मला वाटतं आजच आहे आणि मला वाटतं परवाची लिस्टिंग आहे. टाइम बघायला लागेल, टाइम टेबल, पण तरी पण इश्यूला खूप चांगले सबस्क्रिप्शन मिळाले. आतापर्यंत नऊ लाख ब्याण्णव हजार दोनशे त्रेसष्ट ॲप्लिकेशन देखील कंपनीचे रिसीव्ह झाले. तर मित्रांनो, सबस्क्रिप्शन पाहून झाल्यानंतर, अलॉटमेंटचे चान्सेस पाहून झाल्यानंतर आता आपण पाहूया जी एम पी फॅक्टरकडे. अनेकांची उत्सुकता असते जी एम पी किती असेल, प्रॉफिट किती होईल, तर ते मी तुम्हाला सांगतो. जी एम पी ह्या I P ची प्राइस होती पाचशे सत्याहत्तर रुपये, तर जी एम पी इथं सत्तावन्न रुपयांवरती सुरू आहे. तर इथे तुम्हाला इथे बघा सहाशे चौतीस वरती त्या लिस्टिंगचा अंदाज आहे, सहाशे चौतीस म्हणजे कम्पॅरेटिव्हली पाहिलं तर दहा टक्क्यांपर्यंत इथे तुम्हाला इथे रिटर्न इथे पाहायला मिळू शकतात. दहा टक्क्यांपर्यंत प्रॉफिट तुम्हाला होऊ शकतो. म्हणजे एका लॉटवरती सिंगल लॉट जर तुम्हाला अलॉट झाला तर त्यामध्ये तुम्हाला एक हजार चारशे पंचवीस रुपयांचे इथे प्रॉफिट होऊ शकतो. छोटा प्रॉफिट इथे तुम्हाला होणार आहे. अजून अलॉटमेंटला चान्स, अजून अलॉटमेंट सॉरी लिस्टिंगला अजून टाइम आहे. काय माहिती जी एम पी वाढलं तुम्हाला प्रॉफिट वाढवू देखील शकतो. कारण की आता जर मित्रांनो I P O मार्केटची कंडिशन पाहिजे ना तर सबस्क्रिप्शन चांगले येऊन देखील लिस्टिंग चांगली होत नाही आहे. टेनिकोची आज लिस्टिंग झाली, जवळपास शंभरच्या वरती प्राइस बँडवरती इश्यूवरती हा सबस्क्राईब झाला. एका एका दोन I P O सोडले तर खूप चांगली लिस्टिंग येते I P ओमध्ये होत नाही आहे. तरी देखील तुम्हाला जर पंधराशे रुपयांचा प्रॉफिट होत असेल तर तुम्ही तर नक्कीच घेऊ शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ I P ओचे मराठीमध्ये पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.